नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे झणझणीत व कुरकुरीत आतून अगदी मऊ असे सुरणचे काप. अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीलाही तितकीच छान लागणारी. विशेष म्हणजे अगदी माश्यासारखे लागणारे व फक्त दहा मिनिटात तयार होणारे सुरणचे काप. जर का तुम्ही सुरण किंवा सुरणची भाजी खात नसाल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. चला तर मग रेसिपी पाहूया. कुरकुरीत व आतून मऊ असणारे सुरणचे काप बनवण्यासाठी इथे आपण पाव किलो सुरण घेतलं आहे. सर्वप्रथम सुरण स्वच्छ धुवून त्याची साल काढून अशा पद्धतीचे त्याचे स्लाइस करायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुरणचे लहान किंवा मोठ्या आकाराचे काप करू शकता. फक्त अगदी पातळही नको आणि किंवा जाडही नको, असे मध्यम आकाराचे स्लाइस करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी सुरणचे स्लाइस करून घेतले. तर यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी एक मोठा चमचा लाल तिखट घेतली आहे, एक छोटा चमचा गरम मसाला घेतला आहे, एक चमचा धनेजिरे पूड घेतली आहे, एक चमचा हळद घेतला आहे, एक छोटा चमचा गोडा मसाला घेतला आहे, एक चमचा मीठ घ्यायचा आहे व थोडंसं पाणी टाकून सर्व मसाला एकत्रित मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मसाला मिक्स करून झालेला आहे. तयार केलेला मसाला सुरणच्या कापला संपूर्ण बाजूने मॅरिनेट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्व सुरणचे काप मी मॅरिनेट करून घेते. सुरणचे काप जरा कुरकुरीत होण्यासाठी इथे मी एक छोटी वाटी रवा घेतला आहे. त्यामध्ये थोडीशी लाल तिखट व एक छोटा चमचा मीठ घालून मिक्स करून घेतला आहे व मॅरिनेट केलेले सुरणचे स्लाईस त्याला कोटिंग करून घ्यायचं आहे. यामुळे सुरणचे काप जरा कुरकुरीत होतील. तर अशा पद्धतीने सर्व मॅरिनेट केलेले सुरणचे काप आपल्याला रव्याच्या मिक्सरमध्ये कोटिंग करून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर तेल तापल्यानंतर गॅसचा फ्लेम मंद आचेवर ठेवून सर्व सुरण अशा पद्धतीने शालो फ्राय करून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने फ्राय करण्यासाठी साधारणतः चार ते पाच मिनिटच लागतील. सुरण फ्राय करत असताना गॅसचा फ्लेम हा मंद आचेवर ठेवावा. दोन्ही बाजूने सुरणचे काप अगदी कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहे. तर तयार झाली आहे आजची खास रेसिपी, झणझणीत, कुरकुरीत व आतून मऊ असणारे सुरणचे काप. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.